अतिवृष्टीमुळे राज्यभरात शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले असून यामुळे शरद पवार पक्षाचे राज्यभरात ठिकठिकाणी एक दिवसीय लक्षणीय उपोषण करत आज काळी दिवाळी साजरी केली जात आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा या प्रमुख मागणीसाठी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमवेत दंडाला काळी फीत बांधून राज्य सरकारचा निषेध करत काळी दिवाळी साजरी केली. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारने तारीख पे तारीख दिली. केंद्रातून देखील प्रस्ताव आल्यावर आम्ही मदत जाहीर करू असं आश्वासन देण्यात आलं. मात्र जे पॅकेज जाहीर केले ते फसवं आहे. एकरी सात हजार पाचशे रुपये पॅकेज सरकारने दिलेले आहे. सरकारला मनरेगाचे तीन हजार कोटी देणे बाकी आहेत. याबाबत सर्व घटनांचा निषेध व्यक्त करून शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने महाराष्ट्रात एक दिवसाचे लक्षणीय आंदोलन उपोषणासहित करत असून शेतकऱ्यांची दिवाळी अडचणीत आली असल्याने या सरकारला जाग येत नसल्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी आणि पन्नास हजार एकरी मदत करावी. तसेच या सरकारला आता मतदारांची गरज नाही, कारण बोगस मतदानावर आपण निवडून येतो अशा घडामोडींमध्ये हे सरकार असल्याची प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दिलेली आहे.
धिक्कार असो, अधिकार असो, अधिकार असो,
महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो,
अधिकार असो, अधिकार असो,
महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
महाराष्ट्र सरकारचा धिक्कार
शिंदे साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो,
महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो.
आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधला आवाज उठवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण या असलेल्या सरकारचा निषेध करत असताना काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही दिवाळी काळी असली ही सरकारची काळी दिवाळी आहे. पुढच्या वेळेला हे सरकार या राज्यावर नसेल अशा प्रकारचा शपथ शेतकऱ्यांच्या साक्षीने आपण सर्वांनी घ्यावी. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन सुरू केलेलं आहे. मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता एवढा मोठा पाऊस आणि पर्जन्यवृष्टी झाली, हाहाकार माजला. देण्या देशामध्ये अनेक राज्यामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी झाली.
आणि प्रचंड प्रमाणामध्ये या देशाचा असलेला अन्नदाता, या देशाचा असलेला बरोबरच अनेक देशांना अन्न पुरवणारा आमचा बळीराजा हा प्रचंड संकटामध्ये आलेला आहे. आम्ही सर्वजण या अतिवृष्टीच्या माध्यमातून मग धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, सातारा जिल्हा असेल, अनेक ठिकाणी प्रत्यक्षात आम्ही जाऊन सुद्धा पाहणी केली. सातारा जिल्हा त्यातल्या त्यात बरा, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये खरीप झाला नाही. प्रचंड पाऊस पडल्यामुळे खरीपाचा पीक वाया गेला आणि हा बळीराजा सर्व महाराष्ट्रामध्ये अडचणीत आला. पाऊस इतका पडला की नदीचं पात्र बदललं गेलं. घराघरामध्ये पाऊस शिरला, पाणी शिरलं, पूर्ण शेतीच्या शेती उद्ध्वस्त झाली, जमिनी खरडल्या गेल्या, काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला, जनावरं मेली गेली. महाराष्ट्रामध्ये असलेल्या या बळीराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा या महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेवटी मदत कोणीतरी दिली पाहिजे. राज्य सरकारकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. राज्य सरकारने चांगल्या प्रकारची मदत करावी म्हणून, या आपल्या सर्वांचं लक्ष वेधावं म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिला मोर्चा हा शेतकऱ्यांचा नाशिक येथे निघाला. हा मोर्चा निघाल्यानंतर तरी वाटलं हे सरकार शुद्धीवर येईल. शासनाने ऑर्डर काढली, पंचनामे करावे, ऑनलाईन पंचनामे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली गेली. कारण पंचनामे करणारे
महाराष्ट्र राज्यामध्ये मे महिन्यापासून ते अगदी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि हा महाराष्ट्रातला बळीराजा प्रचंड अडचणीत आलेला आहे. अनेक जिल्हे हे पाण्याखाली गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झालं. जमिनी खरडून गेल्या, जमिनी वाहून गेल्या, पिकाचं नुकसान झालं, घरं उद्ध्वस्त झाली, काही लोक मृत्युमुखी पडली. सरकारकडे सर्व जनतेकडून शेतकऱ्यांकडून मागणी झाली. सगळे आम्ही सुद्धा शासकीय यंत्रणा सुद्धा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन पाहणी केल्यानंतर भयानकता दिसून आली. या बरोबर पंजाबमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. पंजाब सरकारने मदत जाहीर केली, राज्य सरकारने मदत जाहीर करावा अशा प्रकारचा आक्रोश हा शेतकरी वर्गाचा होता. नाशिकला आम्ही पहिला महामोर्चा काढला, त्यानंतर उबाठाने संभाजीनगरमध्ये काढला. स्थानिक जिल्हा पातळीवर आंदोलनं सुरू झाली. सरकारने तारीख पे तारीख दिली, योग्य वेळी आपण त्या ठिकाणी मदत जाहीर करू असं सांगितलं. केंद्रातले पंतप्रधान, केंद्रातले गृहमंत्री इथं आल्यानंतर प्रस्ताव आला की आम्ही मदत जाहीर करू. दिवाळीच्या पूर्वी राज्य सरकार त्या सर्वांतून पॅकेज जाहीर करेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. पण जे पॅकेज जाहीर केलं हे फार फसवं आहे, हे शेतकऱ्यांना फसवणारं आहे. त्याचा व्यवस्थितपणे आम्ही डाटा तयार केलेला आहे. त्यामध्ये तीस हजार रुपये त्यांनी देण्याच्या बाबतीमधला जो निर्णय घेतलेला आहे त्या ते त्यामध्ये त्यांनी हेक्टरी निकषानुसार आणि रब्बीला दहा हजार रुपये एकूण अठरा हजार पाचशे रुपये अशा प्रकारचं पॅकेज दिलं आहे. परंतु एकरी सात हजार चारशे रुपये म्हणजे गुंठ्याला एकशे पंच्याऐंशी रुपये मदत अशा प्रकारचं त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. खरं म्हणतात आकडेवारी फुगून दाखवली. नरेगामधून मनरेगामधून त्यांनी या असलेल्या जमिनी ज्या खरडून गेलेल्या आहेत त्यांना दोन ते अडीच लाख रुपये देण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. पण सध्या सरकारला तीन हजार कोटी मनरेगाचे देणं बाकी आहे. अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे फसवे पॅकेज दिलेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या असलेल्या आक्रोशाच्या नाराजीचा कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आता एक दिवसाचं हे लाक्षणिक आंदोलन उपोषणासकट आम्ही करतोय. काळी दिवाळी या सरकारच्या निषेधार्थ शेतकऱ्यांची आम्ही या ठिकाणी साजरी करतोय. खरं म्हटलं तर शेतकऱ्यांची दिवाळी ही अति अडचणीत आल्यानंतर सुद्धा सरकारला जाग आली नाही. सरकार मस्तीत आहे, उद्घाटन आणि त्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यामध्ये मशगूल आहेत. परंतु बळीराजाच्या संदर्भामधली भूमिका घेत असताना आम्ही त्याचा निषेध करतोय. ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, पन्नास हजार एकरी मदत करावी ही मागणी आमची त्यावेळेला होती, आजही कायम आहे. आज दिवाळीच्या शुभ होणाऱ्या दिवाळीच्या अगोदर या सरकारचा निषेध म्हणून शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या बाजूने आम्ही सरकारची काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रामध्ये आम्ही हा आवाज उठवतोय आणि मला वाटतं सरकारच्या बद्दलची नाराजगी जी शेतकऱ्यांची आहे ती शेतकऱ्यांची नाराजगी यामध्ये दिसून येईल. आज मला सांगावंसं वाटतंय, या बळीराजाला विनंती करावी लागते की सरकार आता निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांना तुमच्या मताची गरज नाही. मशीन आणि बोगस मतदानावरून आपण निवडून येतो, लोकांसाठी काही नाही केलं तरी चालेल अशा घमेंडीमध्ये सरकार आहे. या सरकारला उलटवल्याशिवाय या बळीराजाला न्याय मिळणार नाही, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.